नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, पारनेर कांदा बाजारभाव, जुन्नर अहिल्यानगर कांदा बाजारभाव, त्याचबरोबर सटाणा कांदा बाजारभाव, कळवण कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मोशी कांदा बाजारभाव या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट घेऊन आलो. आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे सोलापूर कांदा मार्केटमध्ये 3100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. राज्यामध्ये आता कांद्याचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आजची कांद्याची परिस्थिती काय. सरासरी दराचा विचार जर केला तर 15 ते 20 रुपये जो सरासरी दर होता, आता 20 ते 25 रुपयाच्या घरामध्ये कांद्याची अपडेट आलेली आहे. 25 ते 30 रुपयाचा सुद्धा आकडा येत्या काही दिवसामध्ये पार होण्याची शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कांद्याला मागणी वाढलेली आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीमुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात कांद्याचं आता नुकसान झालेलं होतं. आता बघूया महाराष्ट्रातील कांद्याचं गणित कसं असणार आहे, याविषयीची सविस्तर अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. चला तर बघूया महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, मोशी असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट, आजचा कांदा बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला बाजारभाव बघायचा आहे पिंपळगाव बसवंत मार्केट. 9000 क्विंटल एवढी आवक आली, 500 रुपये ते 2700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंतचा top quality onion market rate सर्वात चांगला बाजारभाव 2700 रुपये आहे. लासलगाव कांदा मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे. 5300 क्विंटल कांद्याची आवक आलेली आहे. 600 रुपये ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव कांदा मार्केटमध्ये आता मार्केट वर जायला सुरुवात झालेली आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर 15 ते 25 रुपये. यानंतर पुढील मार्केट आहे अमरावती कांदा मार्केटमध्ये आवक कमी झालेली आहे. 270 क्विंटल आवक आलेली, 600 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती कांदा मार्केटमध्ये. सरासरी दर 6 ते 30 रुपयापर्यंतचा अमरावती या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. कोल्हापूर कांदा मार्केटमध्ये 6550 क्विंटल एवढी आवक आली, 600 रुपये ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर कांदा मार्केटमध्ये सरासरी दर 6 ते 21 रुपये. सोलापूर कांदा मार्केट 23,500 क्विंटल आवक आले, 1000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर कांदा मार्केट रेट सरासरी दर 10 ते 25 रुपयापर्यंतचा कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कोल्हापूर 2000 रुपये, अकोला 1800 रुपये, चंद्रपूर 2300 रुपये, सोलापूर 2400 रुपये, जळगाव 1600 रुपये, त्याचप्रमाणे धाराशिव 2000 रुपये, वडूज जो आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगणा 2200 रुपये, अमरावती 3000 रुपये, पुणे पिंपरी 1500 रुपये, शेवगाव 2100 रुपये, सोलापूर 3100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूरमध्ये 2000 रुपये टॉप क्वालिटीचा कांदा मार्केट रेट आहे. येवलामध्ये 1500 रुपये, चांदवड 2050 रुपये, पिंपळगाव 2700 2800 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. साक्रीमध्ये सुद्धा 1600 ते 2000. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.